Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. पाबळ गावचे सरपंच सचिन वाबळे यांचा कालावधी संपल्यानं त्यांची आणि उपसरपंचांची जागा रिक्त झाल्यानं या दोन्ही पदांसाठी निवडणूक घेण्यात आली होती. या सरपंचपदी सोपान जाधव आणि उपसरपंचपदी मनीषा आगरकर यांची निवड झाली होती. त्यानिमित्त राज्याचे सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील नवनिर्वाचित सरपंच सोपान जाधव आणि माजी सरपंच सचिन वाबळे यांचा सत्कार केला असून चांगल्या कार्यासाठी शुभेच्छा दिल्यात.
घेतलाय की बाबा आपल्याला कसा प्रयत्न करतायत आणि आपल्या पाबळ गावातून कशा प्रकारे साहेबांना लीड दिलं जाईल. मी आमच्या पाबळ गावातील सर्व समाजातर्फे साहेब तुम्हाला या ठिकाणी एवढंच सांगतो की साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं, की आम्ही तुमच्या बरोबर 100% आहे, यात कुठलाही वाद नाही आणि तुम्हाला पाबळकडे जास्त गरज देण्याची, लक्ष देण्याची गरज लागणार नाही. हेच आमच्या सर्वांच्या वतीने तुम्हाला या ठिकाणी शब्द देतो. आमच्या समोर आता आप्पा आहेत, सगळे सगळे म्हणजे सगळीच मंडळी ही खऱ्या अर्थाने काम करणारी मंडळी आहेत आणि पाबळ एकत्र झाले याच्यामुळे आम्हालाही चांगला आनंद झाला आहे की भविष्यात आम्हाला कुठली राजकारणाची दिशा करायची असेल तर आम्हाला कुठली अडचण राहणार नाही. तुमच्या माध्यमातून ह्या सर्व गोष्टी होतीलच, अधिकच बोलत नाही. पुन्हा एकदा तुमचं या ठिकाणी सर्व आमच्या पाबळ ग्रामस्थांच्या वतीने आभार व्यक्त करतो.
प्रत्येकाला वाटतं आपल्या वस्तीमध्ये, आपल्या वाडीमध्ये, आपल्या इथं समाज मंदिर झाली पाहिजे, रस्त्याची कामं झाली पाहिजे. पण या 6 महिन्यातच जवळजवळ माझ्या मते एक 7-8-10 कोटीचा फंड आपल्या परिसरात पडलेला असेल. तेवढी पत्र, काही कामं मंजूर आहेत, काही मंजुरीच्या प्रतीक्षेमध्ये आहे आणि त्यामुळं ती सर्वच कामं आपल्या साहेबांच्या माध्यमातून आता आपल्याला मंजूर करून घ्यायची. कारण आता आपल्याला खासदार आढळराव पाटील होते, त्यांच्या माध्यमातून आपण काही कामं करत होतो. राष्ट्रवादीवाले साहेबांकडनं कामं मंजूर करून घेत होते आणि बरेचसे कामं आपल्याला पाबळला फंड वगैरे मिळायचा. पण आता आपल्याला साहेबांच्या माध्यमातूनच कामं घ्यायचे, कारण सत्ता ही खूप महत्वाची आहे. आणि त्यानिमित्तानं तुम्हाला मी कळकळीची विनंती करणार आहे की आता एक 2-3 महिन्यामध्ये विधानसभेच्या निवडणूक आहे आणि त्या निवडणुकीसाठी आपल्याला आपल्या पाबळमधून कमीत कमी 80% याच्या आत आपल्याला, म्हणजे जास्तीत जास्त 80%च्या वरती आपल्याला मतदान साहेबांना करायचं, त्याच्या आत आपण आलो नाही पाहिजे. जर आपण चांगल्या पद्धतीने मतदान केलं तर भविष्यामध्ये साहेब पण खुश होतील आणि खरोखर यांची ताकद पाबळ परिसरामध्ये आहे हे पण आपल्याला या ठिकाणी साहेबांना बी समजेल. त्याचं कारण असं आहे,
अशी अपेक्षा करतो.
या कामामध्ये मी सतत आपल्याबरोबर आहे. मुळामध्ये मला आपल्याला सांगितलं पाहिजे की मी मताची पेटी पाहून काम करत नाही. म्हणजे याच्या मागे मतं पडो नाहीतर नाही पडो, पण प्रत्येक गाव पाबळ असो नाहीतर नाही पडो, त्या गावाची जी गरज आहे, त्या गावची जी कामं आहेत, ती सगळी कामं करण्याची माझी पद्धत ही पहिल्यापासून आंबेगाव तालुक्यामध्ये, शिरूर तालुक्यामध्ये किंवा अन्य कुठेही हीच पद्धत माझी राहिलेली आहे. आणि त्यामुळं अनेक गावात कामं झाली, परंतु ज्या गावात पाठपुरावा जास्त झाला तिथं कामं जास्त झाली. आणि माझ्या डोक्यात सोपानरावसारखं राजकारण कधी नसतं. माझ्या डोक्यात फक्त लोकांचं ऐकून घ्यायचं, जे शक्य होईल ते करायचं आणि नाही होईल त्याच्यासाठी प्रयत्न करायचा. पण हा आपला, हा कुठला, हा वेगळा, हा त्या पक्षाचा, हा या पक्षाचा, असा मी व्यक्तीचा विचार करत नाही. मी गावाचा विचार करतो, मी समाजाचा विचार करतो आणि समाजाला हे दिलं पाहिजे अशी भूमिका माझी नेहमी राहते. आणि तुम्ही सगळे आपले एकमेकाचे पाहुणे रावळे, सोयरे धायरे, आपण कुठून ना कुठून तरी कनेक्टेड आहोतच, त्यामुळं त्याचाही विषय नाही. परंतु आज जो उत्साह मला तुमच्या सगळ्यांच्यामध्ये पाहायला मिळतोय तो उत्साह निश्चितच द्विगुणित करणारा आहे आणि त्यामुळे मलाही आनंद झालेला आहे की तुम्ही सगळ्यांनी एवढा मोठा विश्वास मला दिलेला आहे. तर पूर्वी मी सांगायचं पहिल्या निवडणुकीमध्ये की तुम्ही तुमचं काम करा, मी माझं काम दुपटीने करेल. आणि या ठिकाणी तुम्हाला सगळ्यांना आभार मानून आपली रजा घेतो.
Sandhya Liveसाठी प्रतिनिधी बाबा इनामदार, पाबळ. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.